नमस्कार, मी सौ वैजयंती गौकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. शीर्षक आहे प्रेमाची भाषा. आठवणीत जगले मी, प्रीत होती तुझी मनी. आठवणीत जगले मी, प्रीत होती तुझी मनी. नव्हता ध्यास कुठलाही, तूच होतास माझ्या ध्यानी. नव्हता ध्यास कुठलाही, तूच होतास माझ्या ध्यानी. प्रेमाच्या भावना होत्या तुझ्या सारख्या दिसत. प्रेमाच्या भावना होत्या तुझ्या सारख्या दिसत. पण जवळ येऊ की दूर जाऊ, मन नाही रे मानत. पण जवळ येऊ की दूर जाऊ, मन नाही रे मानत. प्रेमाचा जागर करण्याआधी समजून घे प्रेमाची भाषा. प्रेमाचा जागर करण्याआधी समजून घे प्रेमाची भाषा. प्रेम असते मृगजळासारखे, नको बाळगू त्याची आशा. प्रेम असते मृगजळासारखे, नको बाळगू त्याची आशा. कधी कधी वाटते स्वप्न की सत्य तू. कधी कधी वाटते स्वप्न की सत्य तू. प्रेम व्यक्त होण्याआधी होतो आसक्त तू. प्रेम व्यक्त होण्याआधी होतो आसक्त तू. नमस्कार.